तर जय भीम मित्रांनो, सकाळचे 7 वाजलेले आहे आणि मी तयारी करून रेडी झालेलो आहे, आंघोळ फांघोळ करून. आणि इथचा नजारा तुम्ही पाहू शकता कशा अशा प्रकारचा आहे. सर्व लोक हे आंघोळ वगैरे करून तयार झाले आहे आणि आता दर्शनासाठी जाणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. आज 14 तारीख म्हणजे 14 एप्रिल 1891ला जेव्हा बाबासाहेबांचा जन्म झाला होता. पाण्याचा घटक घेऊन घ्यायला लागते इथं, पाण्याच्या बॉटला फ्रीज भेटते इकडे तिकडं. तर बोंब भीड आहे इथं. सर्व लोक आता तयाऱ्या करू राहिले, पांढऱ्या शुभ्र साड्या घालून, कोणी निळ्या साड्या घालून. आणि तयारी झाल्यानंतर अभिवादन करण्यासाठी सर्व लोक जाणार आहे. तर आपणही जाऊ, तर चला.
भीम जन्मभूमी Mhow madhyapradesh, जिल्हा इंदोर. आपल्या उद्धारकर्त्याचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी जाऊन अभिवादन करण्यासाठी आलेला हा लाखोचा जनसमुदाय, लाखोचा भीमसागर तुम्ही पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी निघालेले आहेत.
मित्रांनो, सर्वच्या सर्व लोक आंघोळी वगैरे करून दर्शनासाठी निघालेले आहे. सर्व टोटल लोक तुम्ही पाहू शकता, पांढरे शुभ्र कपडे घालून, वस्त्र परिधान करून दर्शन करण्यासाठी निघालेले आहे. आणखी लोकांची संख्या वाढू राहिली, लोक येतच आहे आणि काही लोक सकाळी जाणार आहे, बहुतेक संध्याकाळची ट्रेन आहे, मी संध्याकाळच्या ट्रेननं जाणार आहे, म्हणून सर्व लोक तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ खतरनाक होणार आहे, फक्त एक लाईक करून जय भीम लिहायला विसरू नका.
आपल्याला येथे पाहायला मिळणार आहे ते बाबासाहेबांचे सुंदर असे फोटो, बुद्धाचे फोटो, प्रिंटेड टी शर्ट आणि विविध अशा धम्माला अनुसरून असलेल्या वस्तू.
अशा प्रकारचे सुंदर सुंदर मूर्त्या, धागे आणि स्त्रियांच्या गळ्यात घालण्याचे पांढरे मंगळसूत्र, अत्यंत सुंदर असा बुद्धाचा फोटो आपल्याला असे येथे पाहायला मिळणार आहे. आपले बौद्ध भिक्षू, धर्मगुरू आणि
सकाळी 7 वाजता एवढी गर्दी आहे, अजून तर पुरा दिवस बाकी आहे.
विविध साहित्य खरेदीसाठी सुद्धा लोकांची आता गर्दी वाढलेली आहे. आणि येथे थायलंड आणि जापनीज पॅटर्नच्या बुद्धाच्या मूर्ती तर अत्यंत सुंदर आहे. ही मूर्त खूप देखणी आणि सुरेख दिसत आहे. विविध स्ट्रक्चरच्या आणि विविध देशातील पॅटर्नच्या मूर्त्या इथे अवेलेबल आहे. गळ्यातील धागे, सुंदर असे झेंडे सुद्धा इथे अवेलेबल आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तोपर्यंत एक जय भीम होऊन जाऊ द्या कडक. मित्रांनो, महू मेमोरियलच्या आतमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी ठेवण्यात आलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता इथं बाबासाहेबांच्या अस्थी ठेवण्यात आलेल्या आहे. आणि त्या ठिकाणी मला हे चार्जिंगचं बोर्ड भेटलं आहे. इथं आपल्याला मोबाईल चार्ज करायचा आहे. तर मी पहिले माझा मोबाईल चार्जिंग करून घेतो आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ खतरनाक होणार आहे, कंटिन्यू पहा आणि तुम्हाला महूच्या पूर्ण स्तूपाचं दर्शन होणार आहे. धन्यवाद. तर तुम्ही इथं पाहू शकता बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी लाखोचा जमलेला जनसमुदाय. लाल कार्पेटवरून सर्वसामान्य नागरिकाला लाल कार्पेटवरून चालण्याची सुविधा करून देण्यात आलेली आहे. आणि आपल्या मागे पाहू शकता अशा प्रकारचं सुंदर भीम जन्मभूमीचं दृश्य. आणि तिकडे काही न्यूज रिपोर्टर आपण पाहू शकता की समता सैनिक दलांच्या स्त्रियांची खूप मोठी रॅली इथून जात आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी.
देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले हे लोक, विविध राज्यातून आलेले हे लोक जणू काही एकच आहे असे दिसत आहे. सर्वांचे जास्तीत जास्त पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले. आणि येथे तुम्ही पाहू शकता बुद्धवंदना सुरू आहे.
येथे अभिवादन करायला आलेल्या लोकांची तुम्ही गर्दी पाहू शकता.
महार रेजिमेंटचे सैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी जात आहे.
जन्मभूमीच्या आतमधील दृश्य तुम्ही पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आणि हे त्यांच्या वडील रामजी पिता आणि तो ज्यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला होता तो भारतरत्न आणि आंबेडकरांचे पोर्ट्रेट एक नंबर काढून ठेवलेले आहे. आणि ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थि कलश यामध्ये ठेवलेला आहे. आणि ते फार सुंदर सुंदर असे पोर्ट्रेट बाबासाहेबाचे काढलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुकुंद महाविद्यालय औरंगाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्वारा आमरण अनशन का हथियार हर जगह ना चलाए, ऐसा डॉक्टर आंबेडकर कहते थे डॉक्टर महात्मा गांधी जी को जब तो वो अनशन पर बैठे थे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवल्याला 1935 मध्ये धर्मांतराची घोषणा केली आणि तेव्हा काही जे धर्मगुरू त्यांना भेटायला आले होते त्यांचे चित्र तुम्ही पाहू शकता. आणि सर्व धर्मगुरूंनी असे आमिष दिले, पैसे आणि पदाचं आमिष दिले, परंतु त्या आमिषाला बळी न पडता तुम्ही पाहू शकता फार सुंदर असे पोर्ट्रेट इथे लावलेले आहे. 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायला लागली, कारण बौद्ध धर्माच्या धर्मगुरूंना कोणत्याच प्रकारचं आमिष दिलेलं नव्हतं. हे बाबासाहेबाचं घर, ज्या घरात बाबासाहेबाचा जन्म झाला होता. आणि या चिंचेच्या झाडाला पाळणा बांधलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तुम्ही पाहू शकता फार सुंदर अशा असं आहे. मग हे चला आता आपण बाहेर जाऊ. एक सुंदर असं बुद्धाचं स्टॅच्यू तुम्ही पाहू शकता माझ्या मागे आहे. आणि इकडचा असा सुंदर नजारा, भीम जन्मभूमी स्मारक तुम्ही पाहू शकता. खतरनाक स्मारक आहे. असं आहे. मग हे जिथं माझ्या बापाचा जन्म झाला होता ते जन्मस्थान. वा तुम्हाला कसं वाटतं सांगा. साऱ्या जगाचा बाप आहे तो.
येथे काही भीम सैनिक सर्वांना लड्डूचे वाटप करीत आहे. तुम्ही पाहू शकता हजारोंची भीड आणि हजारो लड्डूचा वाटप करताना भीम सैनिक.
या ठिकाणी आलेल्या सर्व भीम अनुयायांना जेवणाची उत्तम व्यवस्था, निशुल्क व्यवस्था प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
जसा टाइम वाढू राहिला तशी तशी गर्दी वाढू राहिली आणि आता आपण जाणार आहे जेवण करायसाठी.
आणि अशा प्रकारे सर्व लोक इथे जेवणाचा आस्वाद घेत आहेत.
सभी जयंती समारोह में पधारे सभी दर्शनार्थी अनुयायियों से अनुरोध है, भोजन कूपन काउंटर नंबर 1 से।